गायत्री, समीक्षा, चला चला ग, आपण शाळेत जाऊ. हो हो, चला चला, झालंय आमचं आवरून.
सवेरे सवेरे यारों से मिलने ठन ठन के निकले हम. सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
चला चला, आपण वर्गात जाऊ. बेल वाजली, टीचर येत असतील बर का? हो हो, चला, नाहीतर आपल्याला छड्या मिळतील. हो हो, चला चला. ओय, ही कोण आहे? नवीनच दिसते.
हो हो, या आधी हिला कधी पाहिलं नाही आपल्या गावात.
अगं, त्यात काय एवढं? चला, आपण तिलाच जाऊन विचारू. ए, तू नवीन आलीयस? न्यू ऍडमिशन?
कुठून आल कुठून आलीस? जळगाववरून.
कोणाकडे राहते? ऐ, टीचर आल्या, टीचर आल्या. Good morning teacher, have a nice day. मधल्या सुट्टीमध्ये. चला ग, आपण सर्वजण डबा खायला जाऊ.
हो हो, चला चला.
अगं अगं, थांबा, हात नाही धुवायचे का?
चला आपण त्या झाडाखाली सावलीत बसूया. चला चला.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
ए बघा बघा, ती खुशी एकटीच बसलीये. अरे हो, तिच्याकडे तर डबा पण दिसत नाही.
अगं तिला माहित नसेल डबा आणावा लागतो म्हणून.
थांबा, मी तिला आवाज देऊ का?
हो हो.
खुशी, ए खुशी, काय झालं? काय नाही ग, ए इकडे.
नाही, नको.
नाव तर भलं मोठं खुशी आहे, पण चेहऱ्यावर नुसती नाराजच असते. <laughs> थांबा ग, थांबा थांबा. खुशी, ए ना ग इकडे, आपण सर्व मिळून जेवण करू. पण मी डबा नाही आणलाय. डबा नाही आणला म्हणून काय झालं? असू दे, आजपासून तू पण आमची मैत्रीण आहेस, आमच्या सर्वांमध्ये जेवण कर. तुला आवडेल ना आमच्याशी मैत्री करायला? हो हो, आवडेल ना.
संध्याकाळी शाळा सुटायच्या शाळा सुटायच्या वेळेला.
अगं ए, तुम्ही येणार आहात ना उद्या माझ्या घरी? कशासाठी ग? विसरलीस का वेडूबाई? मला वाटलंच होतं तू विसरणार. अगं उद्या प्रोजेक्ट नाही का बनवायचा? अरे हो, मी विसरलीच होती. हा, आता लक्षात ठेव. हो. खुशी, खुशी, तू पण ये बर का. नाही कशाला? नाही कशाला म्हणजे काय, आता तू पण आमची मैत्रीण आहेस ना, मग तुला पण यावंच लागेल. तू पण ये बरोबर, तू पण ये बर का या सर्वांसोबत. तुम्ही सर्व नक्की या बर का. हो हो. आई आई, मी आले.
आली का आमची लाडबाई? अगं तुझ्या मैत्रिणी पण येणार होत्या ना ग, त्या नाही आल्या? हा आलाय का तुम्ही पण? या या बसा. कशा आहात काकू? मी छान मजेत. तुम्ही सर्व कशा आहात? फार दिवसांपासून मला भेटल्या नाही.
आम्ही पण मजेत आहे.
बसा हा, मी तुमच्यासाठी पाणी आणते.
आई, आज मी खूप दमले ग.
हो का? दमली का आज आमची लाडबाई? चेतना, चल लवकर ड्रेस बदलून ये.
आई, मला ना खूप भूक लागली आहे, काही खायला असेल तर दे ना.
हो हो, मला वाटलंच होतं आमच्या लाडूबाईला भूक लागली असेल, तुम्हाला पण लागली असेल ना ग, म्हणून मी तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं आहे.
स्पेशल? काय ग स्पेशल?
पाणीपुरी.
पाणीपुरी, वाव पाणीपुरी. वा काकू, पाणीपुरी आम्हाला तर खूप आवडते पाणीपुरी.
हो ना मग, हो ना मग तोपर्यंत तुम्ही ड्रे- हात फ्रेश होऊन घ्या, मी प्लेट लावते.
चला ग, आपण फ्रेश होऊन घेऊ. आई, लवकर आण ना ग पाणीपुरी.
हो हो आणते.
चेतना, तुझी आई तर खूप ग्रेट आहे ग. काय मस्त पाणीपुरी बनवली आणि तुझा किती लाड करते. हो मग आहेच माझी आई तशी.
कितनी अच्छी है तू, कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ये जो दुनिया है ये बन है कांटों का, तू फुलवारी है.
दुनिया का कोई रिश्ता छोटा या बड़ा नहीं होता. दुनिया का कोई रिश्ता छोटा या बड़ा नहीं होता, लेकिन मेरी माँ के बराबर कोई खड़ा नहीं होता. लेकिन मेरी माँ के बराबर कोई खड़ा नहीं होता.
वा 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 वा. हो, आमची लाडूबाई पण तशीच आहे.
तुझ्या पावलांनी सुखदारी आले, कुशीत येता तू नवा जन्म न्याले. श्वास होत माझा तुझे निरागस हसू, दिवस रोजचेही सोड लागले भासू. तुझ्यासाठी उभ्या जगाशी भांडण, वादळांशी लढते पेटवून रण. आशिष माझे तुला, राहा सदा सुखी. जीव प्राण माझा, लेक माझी लाडकी.
जीव प्राण माझा लेक माझी लाडकी, माझी लाडकी.
अगं अगं ही कोण आहे?
अगं अगं आई, मी तुला सांगितलं होतं ना, आमच्या वर्गात एक नवीन मुलगी आली आहे, तीच ती खुशी.
खुशी, काय झालं बाळा? का रडायला लागली तू?
आई, आई.
काय झालं तुझ्या आईला?
आई, आई, माझी आई.
तुला तुझ्या आईची आठवण येते का?
नाही तर मला पण रडू येईल.
सांग बाळा, कुठे आहे तुझी आई?
नाही, मला माहिती नाही.
म्हणजे तुला तुझी आई कुठे ती माहिती नाही?
नाही, मला माहिती नाही.
तू तुझ्या आत्याकडे आली ना, मग तुझी आई तुझ्या घरी असेल.
ती घरी पण नाहीये.
मग कुठे आहे तुझी आई? तुझ्या घरी कोण कोण असतं बाळा?
पप्पा आणि आजी आजोबा.
मग तू तुझ्या आजीला विचारलं नाही तुझी आई कुठे म्हणून?
विचारले ना.
मग काय म्हटली तुझी आजी?
आजी म्हणजे ती पळून गेली, तुला आणि आम्हाला सगळ्यांना सोडून गेली ती.
अशी कशी सोडून गेली ती? थांब बाळा, रडू नको. तुला काही वाटलं तर तू माझ्याकडे येऊ शकते. जागा मुलींना, इलाईच्या आत्याकडे सोडून या. चल खुशी.
दुसऱ्या दिवशी अं, खुशीच्या आत्याकडे.
खुशी, ए खुशी, चल ना शाळेत.
खुशे, ए खुशे, कुठे गेली होती ही पोरगी? नुसती इकडे तिकडे हिंडत असते. सगळी कामं पडली आहे आणि महाराणी तशीच बसली आहे.
आत्या, करते ना ग मी काम.
हा, कर. का ग, तुम्ही का आला इथे? जा बा, सांगा तुमच्या गुरुजींना, ती नाही येणार आता शाळेत. जा, निघा.
आत्या, मला शाळेतही जायचंय, माझ्या शाळेची वेळ झालीये.
हा, मोठी कशी बॅरिस्टर होणार आहे, काम कर आधी. माय तो सोडून गेली, हा मनस्ताप आम्हालाही भोगायचा आहे. ही पीडा आम्हालाच भोगायची आहे.
कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, ओ माँ के बिना सुना है जहाँ।
हॅलो, बऱ्याच दिवसानंतर फोन केला ग.
हो ग, मी अशीच बसली होती, मला अचानक तुझी आठवण आली.
आत्या, मला शाळेतही जायचंय, माझ्या शाळेची वेळ झालीये.
हा, ते भांडे घस मग जा.
अगं बाई, कोणाला म्हणतेस ग अशी?
अगं ते माझ्या भावाची मुलगी आली आहे, तिची माय पडून गेली, सगळा संसार सोडून गेली.
अगं ग, कसं वाईटच झालं बाई.
हा ना, तिचे तिच्या डोळ्यासमोर मुलं पण नाही आले.
हो ग बाई.
हम्म कशी गेली ना काय गेली ते माहित पण नाही पडलं आम्हाला.
किती मुलं आहे गाणी?
दोन मुलं आहे, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगी इथे आणावं लागली आणि मुलगा आईकडे.
का ग, तुझ्या भावाला काही व्यसन वगैरे?
नाही, काहीच नाही ग, मला पण तसं माहित नाही, पण काहीच नव्हतं.
हम्म.
हम्म चालेल मग.
वाईट झालं बाई पण.
हा, चालेल मग.
नंतर बोलते मी तुझ्याशी.
हो हो. घस न बाई ना भांडे का तुझ्या पुढे का मी आता डोकं फोडू? घस पटकन, बाहेर कपडे बी बाकी आहे.
आई का ग सोडून गेली मला? बघते ना माझी दशा, कसे हाल होत आहे माझी. आई ये ना ग प्लीज, I please ये ना ग परत. का रडते ग खुशी तू? रडू नको.
हा हा, काही करू नको नाटकं, मला माहिती किती नाटकं येतात तुले. रडत अशील तर जाय त्या बापा जो.
हरपला आधार आसवांची धार, हरपला आधार, सांग कुठे शोधू आई तुला, सांग कुठे शोधू आई तुला. आई तू येना परत येना, आई तू येना परत येना. ओ ओ ओ ओ ओ ओ.
बघितलं ना, आई नसल्यानंतर कसे हाल होतात मुलांचे आणि आई असल्यानंतर किती गोड कौतुक करतेत मुलांचं. वासरांना पाहून हंबरते ग गाय, वासरांना पाहून हंबरते ग गाय, आणि मुलांना सोडून इथं जाते ग माय, आणि मुलांना सोडून इथं जाते ग माय. सोडून जाण्यापेक्षा तुझं मरण परवडलं असतं, सोडून जाण्यापेक्षा तुझं मरण परवडलं असतं, तुझ्याबद्दलचं भलतं सलतं कानी आलं नसतं, तुझ्याबद्दलचं भलतं सलतं कानी आलं नसतं. हे आई बरं आहे का? हे आई बरं आहे का? तुझ्याबद्दल मी जे ऐकलं ते खरं आहे का? तुझ्याबद्दलचं मी जे ऐकलं ते खरं आहे का? या नाटिकेतून कोणाच्याही भावना आम्हाला दुखवायच्या नव्हत्या, फक्त एकच संदेश पोचवायचा होता की घराघरामध्ये आईचं रूप हे जे आपण आतापर्यंत कवींच्या, लेखकांच्या, संतांच्या, महंतांच्या तोंडून वात्सल्य रूपच पाहिलेलं आहे, ते वात्सल्य रूपच असू द्या, असं विद्रूप रूप आईचं बनवू नका. याच्यातून कोणाच्या भावना दुखवण्याचा अजिबात उद्देश नव्हता आणि काही वाटलं असेल, आमच्याकडनं काही चुका वाटल्या असतील तर खरंच क्षमा क्षमा मागते मी तुमची. धन्यवाद.
भातुकलीच्या खेळामधली राजा अन एक राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. सर्वांना नमस्कार. बंधूंनो, आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आपण सगळे आनंदात साजरा करतो. एक रक्त असा संचारलाय आणि तुम्हाला वाटलं असेल की हा विषय असा का इथं घेण्यात आला, तर त्याची जी प्रेरणा आहे आमच्या शाळेचे चेअरमन सन्माननीय लक्ष्मणदादा भारंबे यांनी आठ दहा दिवसापूर्वी आमच्या पुढे, माझ्या पुढे एक विषय मांडला. सर, आपण स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन साजरा करतो, परंतु एक आमची अशी इच्छा आहे की आजच्या ह्या काळात जे काय घडतं आहे, कारण मध्येच एखादी आई आपल्या बाळांना, आपल्या पिल्लांना सोडून जाते आणि त्या बाबांची काय अवस्था होते, त्या मुलांची काय अवस्था होते, असा विषय तुम्ही जरा आमच्या गावापुढे मांडलात तर बरं होईल. मी तत्काळ त्यांना हो म्हणून आमच्या भगिनी सर्व महिलांना बोलून त्यांच्या दादांचं असं म्हणणं आहे त्यांच्या समोर टाकलं.
आणि आमच्या भगिनी सुद्धा लगेच तत्पर तयार झाले. त्यातल्या त्यात ऍक्टिव्ह आमच्या महिला शिक्षकांमध्ये Yamini Fegade मॅडम यांनी रात्रभर कठोर मेहनत घेऊन हे स्वरचित केलेलं आहे, स्वतः त्यांनी लिहिलेलं आहे. आणि ते लिहित असतानाच त्यांना आमच्या शाळेचे उपशिक्षक, आज तुम्ही बघितलं की आमच्या हातात माईक नाही आहे, विद्यार्थी फक्त हावभाव करतायत, परंतु याचं सारं श्रेय जे काय केलं असेल आमच्या शाळेचे उपशिक्षक सन्माननीय सचिन नेते सर, समोर जे फोटो काढताय ते विवेक कोल्हे सर यांनी अगदी असं तल्लीन होऊन हे याचं रूपांतर केलेलं आहे. त्यामुळे मी आमच्या या सर्व टीमचे शाळेच्या वतीने आभार मानतो आणि पुनश्च एक वेळा घोषणा द्यायच्या माझ्यासमोर, भारत
माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. Thank you.